तुमच्याकडे जर एक वाटी छोले असतील तर नेहमी नेहमी छोल्याची भाजी न करता एकदा या पद्धतीने चमचमीत आणि चटपटीत मधल्या वेळेत खाण्यासाठी हेल्दी आणि टेस्टी असा चटपटीत chole chaat तुम्ही करून घेऊ शकता. दिसायला जितका सुंदर दिसतोय तितकाच झटपट होणारा देखील आहे आणि टेस्ट म्हणाल तर अगदी बेस्ट आहे. तर करायचं आहे काय, तर सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायचे आहेत एक वाटी छोले. हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत आणि रात्रभर भिजत ठेवायचे आहे. आणि सकाळी काय केलं मी, कुकरमध्ये हे छोले घालून घेतले, पुन्हा दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि कुकरमध्ये घालून घेतले. सोबतच एक ग्लास पाणी घातलं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या. तर इथे पाहू शकता दोन शिट्ट्यामध्ये आरामात हे छोले शिजले जातात. शिजवत असतानाच यामध्ये मी थोडंफार हळद आणि थोडीफार मीठ घालून घेतलं. याने छोलेला जी आहे ती छान अशी टेस्ट येते. आता हे छोले आपण इथे शिजवून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवून देऊया आणि एक भांडं घ्यायचे. आता या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे साधारण एक चमचा इतकं तेल. आता या तेलामध्ये आपल्याला बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, जिरा पावडर घालून घेतली, आमचूर पावडर घालून घेतली आणि तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचे. अगोदर अगोदर तेलामध्ये मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे. इथे परफेक्ट मिक्स झालेले आहेत मसाले. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा इतकं तांदूळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. दोन्हीपैकी एक वापरलं तरी काही हरकत नाही आहे, पण तांदळाच्या पिठाने जे आहे ते छान कुरकुरीतपणा येणार आहे, त्यामुळे मी तांदळाचं पीठ घालून घेतले. अगोदर हे सगळे पीठ आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि गरज लागेल तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भजीचं बॅटर करतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जसं लागेल तसंच पाणी घालून थिक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, इथे आपण जे छोले साईडला काढून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत. छोलेमधलं पाणी आपल्याला सेपरेट काढून घ्यायचे. ते पाणी तुम्ही भाजीसाठी वगैरे वापरून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. छान एकजीव करायचं आहे छोले घालून झाल्याच्यानंतर. तर इथे थोडंसं बेसन पीठ मी आणखी एक चमचाभर घालून घेतलं, कारण मिश्रण थोडंसं पातळ झालं होतं. तर या पद्धतीने आपल्याला थिक हवं आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर आपल्याला कढई गरम करून घ्यायची. त्यामध्ये तेल बऱ्यापैकी गरम करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपलं भजीसाठी आपण तेल गरम करून घेतो अगदी त्याच पद्धतीने गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण ज्या पद्धतीने सांडगे तोडतो त्याच पद्धतीने एक एक छोले यामध्ये सोडत जायचे आहेत, म्हणजे सेपरेट करूनच सोडायचे आहेत. याने काय होईल, ते सेपरेट सेपरेट होतात, नाहीतर ते चिटकले जातात. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला सांडग्याप्रमाणे तोडून घ्यायचे आहेत.
आता इथे मी बऱ्यापैकी सांडग्याप्रमाणे तोडून घेतलेले आहेत. एक बॅच आपल्याला छान गोल्डन आणि क्रिस्प होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान असा कलर आलेला आहे, परफेक्ट तळलेले आहेत. तर गोल्डन झाले की परफेक्ट ते तळले जातात. आता हे आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने सगळे तळून घ्यायचे आहे. तर शेवटची बॅच तळत असतानाच यामध्ये मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या देखील तळून घेणार आहे, कारण हे जेव्हा आपण यासोबत खाऊ तेव्हा ते छान टेस्टी लागतात. त्यामुळे लसूण आणि मिरची देखील मी तळून घेतली. आता हे सगळे आपले तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि मस्त असे सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता छान आपले गोल्डन आणि क्रिस्प होईपर्यंत मी सगळे छोले इथे तळून घेतलेले आहेत. तर इथे तयार झालेला आहे आपला मुंबईचा फेमस चना कोळीवाडा. तर हा तुम्ही असाही खाऊ शकता किंवा चटणीसोबत खायचा असेल तर चटणीसोबत, किंवा लिंबू पिळून खायचा असेल तर लिंबू पिळून खाल्ला तरी हा भन्नाट लागतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.